मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी समोर आली आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या बदललेल्या निकषांची माहिती दिली आहे. नव्या निकषांनुसार या योजनेतून पाच लाख महिला आता अपात्र ठरणार आहेत.
अदिती तटकरे यांनी एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये स्पष्ट केलंय की अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस आणि तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या निकषांप्रमाणे संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या दोन लाख तीस हजार महिलांना वगळण्यात आलंय. तसंच वय वर्षे पासष्टपेक्षा जास्त असलेल्या एक लाख दहा हजार महिलांना योजनेतून अपात्र ठरवण्यात आलंय. कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वेच्छेनं योजनेतून नाव मागे घेणाऱ्या एक लाख साठ हजार महिला आहेत. यानुसार जवळपास पाच लाख महिला आता अपात्र ठरल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत महायुतीसाठी ही योजना लाभदायक ठरली होती. जुलै दोन हजार चोवीसमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेतील लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट खात्यात दिले जात होते. आतापर्यंत योजनेचे सात हप्ते वितरित करण्यात आले आहेत. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लवकरच जमा करण्यात येणार आहे.